वास्तविक पाहता मनुष्याला दुसऱ्याला पाहायची सवय झालेली आहे. दुसऱ्याला पाहणं, त्याला जाणून घेणं, त्याच्याबद्दल ऐकणं आणि विशेष करून त्याच्याबद्दल वाईट ऐकायला, जाणायला खूप आवडतं. पण या मनुष्याच्या ही गोष्ट अजिबात लक्षात येत नाहीये की तो दुसऱ्याला जाणण्यामध्ये आपलं आयुष्य वाया घालवत आहे, परंतु स्वतःला तो मात्र कधीच जाणत नाही. मी कोण आहे, माझं काय प्रयोजन आहे, माझं काय ध्येय आहे, माझं जीवन जगण्याचा उद्देश काय आहे, हे तो जाणत नाही. निरंतर दृष्टी बाह्य रूपावर असल्यामुळं ती दृष्टी जोपर्यंत अंतर्वक्र होत नाही, ती स्वतःवर येत नाही, स्वस्वरूपाला जाणत नाही, तोपर्यंत आयुष्यामध्ये किंवा आयुष्याचा सिद्धांत किंवा आयुष्य जीवन जगण्याची जी कला आहे ती त्याला प्राप्त होत नाही. आम्हाला असं वाटतं की आम्ही जीवन जगतो आहे, नाही, आपण जीवन जगण्याचा प्रयास करतो आहे तोपर्यंत जोपर्यंत आम्ही स्वतःला जाणत नाही, स्वतःला ओळखत नाही, हू ॲम I, मी कोण आहे हे जाणणे निरंतर गरजेचं आहे. मग साधारण जीवाला हा प्रश्न पडतो की मी स्वतःला ओळखतो आहे, असं कसं शक्य आहे? मी स्वतःला ओळखतो, हे माझं नाव आहे, हे माझं गाव आहे, हे माझं शिक्षण आहे, हे माझं पद आहे, ही आम्ही स्वतःची ओळख मांडलेली आहे, जाणलेली आहे. परंतु ह्या सृष्टीवरती, या भारतमातेच्या भूमीवरती जे संत महापुरुष जन्माला आले, त्यांनी जी शिकवण तुम्हा आम्हाला दिली, त्या शिकवणीचा विचार करता खरंच आम्ही स्वतःला पाहतो का, स्वतःला ओळखतो का? मी कोण आहे आम्हाला माहिती आहे का? सहज वाचता वाचता एकदा नानकजींचे काही शब्द कानावरती पडले, वाचण्यात आले. हिंदू कह, कहूं तो मारिये, नानकजी लिहितात, हिंदू कहो तो मारिये, मुसलमान भी नाही, पांच तत्व का पुतला नानक मेरा नाही. नानकजी सांगतायत, म्हणतात की जर मी हिंदू असेल तर मला मारा, मी जर स्वतःला हिंदू मानत असेल, आणि जर मुसलमान मला म्हणत असाल तरी पण तो नाही आहे. ना म्हटले मी हिंदू आहे ना मी मुसलमान आहे. एवढंच काय तर त्याच्या पुढे जाऊन सांगतात की ज्याला हा पंचतत्वाचा देह पुतळा, ज्याला मी आजपर्यंत मी म्हणतोय, तो पुतळा सुद्धा मी नाही आहे.
म्हणजे नानकजी स्वतःच्या देहाला स्वतःला मी देहाला मी मानत नाही आहे, पंचतत्वाच्या पुतळ्याला मी मानत नाही. याचा अर्थ असा होतो की नानकजी स्वतःचं स्वरूप वेगळं मानत आहे, देहापासून स्वतःचं अस्तित्व वेगळं मानत आहे. मग याचा अर्थही असा होतो की ह्या महापुरुषांनी मनुष्याची जी दिलेली ओळख आहे, जे स्वरूप आहे, ते वेगळं आहे. विज्ञानाच्या दृष्टीनं पाहिलं तर एक रूप आणि एक स्वरूप या दोन गोष्टी अस्तित्वात आहेत. आणि मग मनुष्याला निरंतर आपलं जीवन एक सुंदर बनावंसं वाटत असेल, आपल्या जीवनामध्ये काहीतरी विशेष घडणं आवश्यक असं वाटत असेल, एक शाश्वत सुख आनंद प्राप्त करायची इच्छा असेल तर स्वतःला जाणणं खूप आवश्यक आहे. आणि स्वतःला जाणणं हे या मनुष्य योनीचं कर्तव्य, धर्म देखील आहे. तर या सर्व सर्वांनी आपल्या मूळ रूपाला, स्वरूपाला जाणूया आणि शाश्वत आनंद प्राप्त करूया.